New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र, कबनूर, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक आणि सद्भावनात्मक कार्य करणाऱ्या व्यक्तीस दिला जाणारा सद्भावना पुरस्कार यंदा प्रख्यात समाजसेवक व शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर संदीप पांडे, लखनौ यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार दिल्ली येथील जवाहर भवन येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात प्रसिद्ध लेखक व साहित्यिक माननीय शहानवाज कादरी, बनारस यांच्या हस्ते डॉक्टर पांडे यांना देण्यात आला. त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये कॅलिफोर्निया विद्यापीठाची डॉक्टरेट पदवी मिळवली असून आशा आश्रम परिवार संस्थेमार्फत गरीब व वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काम केलं आहे. तसेच उत्तर प्रदेश, बिहार, आसाम, काश्मीर, मणिपूर तसेच शेजारील राष्ट्रांमध्ये शांती व सद्भावना प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांना यापूर्वी रमन मॅगसेसे पुरस्कार देखील मिळालेला आहे. कार्यक्रमाला JNU नवी दिल्लीचे प्राध्यापक अजय गुडावर्ती, डॉक्टर हरेश वानखेडे, शहीद अशफाकुल्ला खान यांचे नातू शादाबुल्ला खान, तसेच खुदाई खिदमतगार संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक फैजल खान यांच्यासह देशभरातील विविध राज्यातील समाजसेवक उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक गुडावर्ती यांनी सर्व समाजाचा समान विकास होण्यासाठी धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन महत्त्वाचा असल्याचे सांगितले. डॉक्टर वानखेडे यांनी शांती व सद्भावना हेच देशाच्या प्रगतीचे खरे अधिष्ठान असल्याचं स्पष्ट केलं. तर डॉक्टर पांडे यांनी भारतातील मणिपूर, आसाम, काश्मीरातील घडामोडींवर बोलताना जातीवादाचा धोका फक्त एका समाजालाच नाही तर संपूर्ण देशाला असल्याचं मत व्यक्त केलं. या पुरस्कारासाठी वीरपत्नी अशरफबी काझी यांनी आपल्या पेन्शनमधून 10,000 रुपयांची देणगी दिली. समता, सद्भावना व एकोप्याचे मूल्य देशात जोपासले जावे यासाठी हा उपक्रम सुरू असल्याचे काझी सद्भावना केंद्राचे संस्थापक अध्यक्ष एन. एन. काझी यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शहानूर कमाल शहा यांनी केलं, तर आभार प्राध्यापक रमजान जमादार यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.